नमस्कार. फायनली आपण पाहतोय ऑफिसमधलं रम्याचं वागणं विक्रमादित्यला अजिबात आवडलेलं नसतं, कारण घरात चांगल्या पद्धतीने वावरणारी रम्या ऑफिसमध्ये मात्र सगळ्यांशी तुटक आणि काव्याशी तर खूप विचित्र वागत असते. याचा आज खरंच प्रत्यय विक्रमादित्यांना आलेला असतो आणि विक्रमादित्य स्वतःशी बोलत असतात, रम्याला आता समज दिली गेलीच पाहिजे. ऑफिसमध्ये मी तिला काही बोलत नाहीये, पण ती घरी आली का तिला थेट मला सगळं काही नीट खडसावून समजावंच लागणार आहे. आणि अशातच आता रात्रीची वेळ असते. रम्या, पार्थ, काव्या तिघंही घरी आलेले असतात आणि त्याच वेळेला आपण पाहतोय आता रम्या आपल्या बेडरूममध्ये जात असते. लगेचच खाली बसलेल्या विक्रमादित्याने रम्याला आवाज दिलेला असतो, थांब रम्या, इकडे ये. अचानकपणे मामाने आपल्याला आवाज दिला आहे आणि रोजच्यासारखा न देता तर थोडा त्यात दबाव होता, आवाजात जडपणा होता, हे रम्याला जाणवलेलं असतं आणि रम्या लगेचच बोलत असते, काय रे मामा, काय झालंय? त्यावर आता विक्रमादित्य म्हणत असतात, का आज माझं बोलणं थोडंसं टोचलं वाटतं तुला? त्यावर आता रम्या म्हणत असते, मामा असं का बोलतोयस तू? त्यावर विक्रमादित्य म्हणत असतात, अगं हेच मला सांगायचं आहे, ऑफिसमध्ये ज्या पद्धतीने तू आज काव्याशी वागली आहेस ना ते खरंच अगदीच चुकीचं आहे. त्यावर आता थेट रम्या म्हणत असते, मामा अरे तू केव्हा आला होतास तिथे? त्यावर लगेचच आता विक्रमादित्य म्हणत असतो, मी केव्हा आलो हे महत्त्वाचं नाहीये, तर तू चुकीचं वागली आहेस हे अगदी बरोबर बोलतोय ना मी. त्यावर मात्र रम्या म्हणत असते, त्यावेळेला काव्याही चुकली होती. अशातच आता विक्रमादित्य म्हणत असतात, काव्या चुकली असेल पण अगदी सगळ्या स्टाफ समोर तू अगदी काव्याचा अपमान करावं इतकंही ती चुकीचं वागणार नाही, कारण या घरची सून आहे ती. ऑफिसमध्ये जर पार्थ बॉस आहे तर पार्थची बायको तीही ऑफिसची बॉसच असणार आहे आणि तू पार्थच्या बायकोला म्हणजेच ऑफिसमधल्या बॉसला जर अशा पद्धतीने बोलशील तर मला सांग, तिथल्या स्टाफनेही जर उद्या असं काही म्हटलं तर तो आपल्या काव्याचा अपमान नसेल का? त्यावर मात्र रम्याला आता हे खूप वाईट वाटतं की काव्याला संपूर्ण ऑफिसचं बॉस असं मामाने म्हटलं आहे, म्हणजे मी इतकी वर्ष ऑफिससाठी पार्थबरोबर जाऊन जे काही केलं त्याला काहीच किंमत नाही का? आणि अशातच आपण पाहतोय मानिनी म्हणत असते, काय गं रम्या, काही येतंय का लक्षात तुझ्या, का अजूनही तुला असंच वागायचं आहे? अगं किती वेळा समजवायचं तुला? त्यावर लगेचच आता वरून वसवत त्या खाली येत असते. ती म्हणत असते, काय गं मानिनी, विक्रमादित्य काय झालंय काय, रम्याला का झापताय तुम्ही? त्यावर लगेचच आपण पाहतोय रम्या आता रडण्याचं नाटक करत असते, का तर तिची आई तिथे आलेली असते. आता आई आली म्हणजे रम्या लगेचच बोलत असते, आई बघ ना, आज मामा मला अक्षरशः एकदम मी कंपनीमध्ये दुसरी एखादी क्लायंट आहे किंवा एम्प्लॉई आहे तसं झापत आहे.
त्यावर मात्र मानिनी म्हणत असते, अगं ए रम्या, आईकडे कंप्लेंट काय करतेस तू? तुला फक्त तू एक आमच्या घरातील सदस्य आहेस त्या नात्याने समजवण्याचा प्रयत्न करतोय, तू तर भांडण लावायची कामं करतेस. त्यावर आता थेट वसुआत्या म्हणत असते, अगं मानिनी, तुमची बाजू ऐकून घेतली, मला माझ्या मुलीचीही बाजू ऐकून घ्यायला हवी ना. आणि अशातच आता थेट रम्या काही बोलणार तेवढ्यात आपण पाहतोय पाठीमागून आलेला पार्थ म्हणत असतो, वसुआत्या मी जर काही बोललो तर चालेल का? त्यावर आता थेट वसुआत्या म्हणत असते, बोल ना, तुझंही ऐकून घेईन मी, तुझ्या बापाचं ऐकलं, तुझ्या आईचं ऐकलं. आणि अशातच आता थेट पार्थ म्हणत असतो, आज रम्या ऑफिसमध्ये जे काही वागली आहे ना ते एका प्रकारे चुकीचंच आहे. काव्याबरोबर तिने असं उच्च भाषेमध्ये नाही बोलायला पाहिजे. काव्या तिथं आल्या होत्या तर काव्याचा जणू रम्याने अपमानच केला. त्यावर मात्र आता रम्याला थेट वसुआत्या म्हणत असते, काय ग, काय नेमकं केलेस तू ऑफिसमध्ये? सगळे तुझ्या विरोधात बोलतायत, कुणालाही तुझ्या बाजूने बोलायची इच्छा होत नाहीये का? तर ही काव्या पार्थची बायको आहे म्हणून का? हे वाक्य ऐकल्यावर आता मानिनी म्हणत असते, वसुआत्या कुठला विषय कुठे नेताय तुम्ही? हे असं बोलताना काहीच कसं वाटत नाही तुम्हाला? त्यावर वसुआत्या म्हणत असते, मानिनी तू तर काही बोलूच नको, माझ्या भावाच्या आयुष्यात तू आलीस आणि त्यानंतर माझा भाऊ तुझ्या तालावर नाचायला लागलाय. हे वाक्य ऐकल्यावर आता विक्रमादित्य बोलू लागतो, अगं ए वसुताई, काय बोलतेस तू हे? मी मानिनीच्या तालावर नाचतोय आणि चल नाचतोय, बायकोच आहे ना माझी. आणि अशातच आपण पाहतोय आता मानिनी बोलू लागते, वसुताई अक्षरशः आज पहिल्यांदा तुम्ही माझ्या डोळ्यातून पाणी काढलं, तुम्हाला मोठ्या बहिणीसारखं मानलं मी, तुमच्यावर त्या पद्धतीनेच प्रेम केलं मी, पण मला आज कळून चुकलं आहे, तुम्ही मला फक्त आणि फक्त या घरात काडीचीही किंमत देत नाही. त्यावर लगेचच आता विक्रमादित्य बोलू लागतात, मानिनी कुठला विषय कुठे घेऊन चाललीस तू? आणि वसुताई काय चाललंय तुझं हे? तुला असं म्हणायचंय का तुझ्या मुलीला या घरात योग्य तो मान मिळत नाहीये का? त्यावर लगेचच आता वसू बोलू लागते, विक्रमादित्य मला बोलायची गरज नाहीये, जे घडतंय ते समोर दिसतंय. आज रम्याच्या डोळ्यातून पाणी आलं, हे का घडलं तर या काल आलेल्या मुलीमुळे. आणि लगेचच आता वसू आत्याने थेट काव्याकडे बोट दाखवलेलं असतं आणि अशातच आपण पाहतोय आता थेट पार्थ म्हणत असतो, वसुआत्या माझ्या काव्यांना काही बोलायची गरज नाहीये, त्यांचं यात काही चुकलेलं नाहीये. आणि अशातच आता थेट आपण पाहतोय वसुआत्या म्हणत असते, बघितलं का विक्रमादित्य, तूही फिरलायस, तुझा मुलगाही फिरलाय. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट विक्रमादित्य म्हणत असतात, वसुताई मला असं वाटतंय आपण आता न बोललेलं बरं, आपण या विषयावर नंतर सविस्तर बोलूया. आणि मग सगळेच आपापल्या बेडरूममध्ये जातात. इकडे आपण पाहतोय आता काव्या आणि पार्थ बेडरूममध्ये असताना काव्या म्हणत असते, पार्थ मला एक तुम्हाला विचारायचं आहे, आज आपल्या घरात जो वाद झाला आहे तो वाद पुन्हा होऊ नये त्यासाठी तुम्ही काही पुढाकार घेणार आहात की नाही? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, कसला पुढाकार? काव्या, एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जर ऑफिसमध्ये यायचं असेल ना तर मी स्पेशल तुम्हाला एक कॅबिन बनवून देईन. आणि लक्षात ठेवा, रम्याचं काम वेगळं आहे आणि त्या ठिकाणी रम्या येणार नाही आणि रम्याच्या जागी तुम्ही जाणार नाही. त्यावर लगेचच आता काव्याला थोडंसं हायसं वाटलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता वसू आणि रम्या बोलत असताना थेट वसू म्हणत असते, काय कसा वाटला माझा आजचा ड्रामा? त्यावर रम्या म्हणत असते, आई मानलं तुला, खरंच कोणत्या सिच्युएशनला कसं हँडल करायचं हे अगदी परफेक्ट जमतं तुला. त्यावर लगेचच आता वसू आत्या म्हणत असते, अगं उगाचच ही केस मी पांढरेची काळी नाही केली. आणि अशातच आता रम्या हसू लागते. इकडे आपण पाहतोय आता नंदिनी स्वतःशी बोलत असते, आज घरात जे काही घडलं त्याला तर आता घरातले फक्त आणि फक्त काव्यालाच दोष देत असतील, पण काव्याचीही काही बाजू असेल ती मला नीट ऐकून घेतली पाहिजे. मी मात्र योग्य त्या बाजूनेच बोलण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? सध्या तरी घरात काव्याच्या व्यतिरिक्त इतर कोणता विषय दिसताच नाहीये, पण अशातच आता नंदिनी आणि जीवाचं प्रकरणही तेजीत आणलं पाहिजे आणि त्यांचाही विषय रंगला पाहिजे की नाही, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.